पॅनल क्रमांक 30, वार्ड क्रमांक 113, 115, 114 या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आणि या परिसरातली अत्यंत होतकरू माजी सरपंच आणि ज्येष्ठ शिवसैनिक विभाग प्रमुख सन्माननीय अनिल म्हात्रे आणि संगीताताई म्हात्रे यांच्या माध्यमातून आणि सर्व इथले लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून आज नांदिवली येथील बामनदेव देवस्थान येथील रस्त्याचं सीसीचं काँक्रिटीकरणाचं काम आजपासून सुरुवात होते. मनापासून मी सर्व कार्यकर्त्यांचा मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की सतत आणि सतत इथल्या परिसरातल्या नागरिकांसाठी आपल्याला काय देणं आहे, त्यांच्या काय गरजा आहे या ओळखून सतत या महापालिकेच्या माध्यमातून असेल, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून असेल, आमदार राजेश मोरे साहेब यांच्या माध्यमातून असेल, सतत पाठपुरावा करून हे कामं हे सर्व लोकप्रतिनिधी करून घेतात. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करेन, आभार मानेन. आणि येणाऱ्या आता तुम्ही बघितलं असेल, इथल्या आपल्या माय भगिनीने सांगितलं की आपल्या या अनिल म्हात्रे साहेबांच्या माध्यमातून आमच्या सोसायटीचा पाण्याचा प्रश्न संपलेला आहे. आम्ही त्याचं खरोखर मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. असे आमचे सर्व कार्यकर्ते धडाडून नागरिकांसाठी काम करत आहेत. त्याचप्रमाणे इथले ज्येष्ठ शिवसैनिक माझे सहकारी प्रकाशन म्हात्रे, नगरसेविका प्रेमाताई म्हात्रे, अर्जुन शेठ पाटील, आकाश देसले, ओम लोके हे सर्व लोकप्रतिनिधी आपल्या धडाडून लोकांची कामं करतात, कार्यकर्ते कामं करतात. मी त्यांना मनापासून पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि या परिसरातल्या ज्या ज्या लोकांची काय कामं असतील ती नक्की शिवसेना पक्षाच्या माध्यमातून सोडवली जातील असे नागरिकांनाही आश्वासन देतो आणि आज भूमिपूजन केलं म्हणून डिक्लेअर करतो.
बरेच म्हणजे 7-8 वर्ष झाली पाण्याचा इथे प्रॉब्लेम होता, पण आम्ही वेळोवेळी महानगरपालिका असेल, आमदार साहेब, खासदार साहेब असेल, त्यांच्याकडे आम्ही वेळोवेळी जात असतो. पण त्याच्यानंतर आम्ही एकदा आमदाराकडे गेलेलो, आता पाणी प्रेशर येत नव्हता. आव्हाड साहेबांना भेटलो, कुलकर्णी साहेबांना भेटलो. आमदाराने एक सोल्युशन काढलं का इथे बुस्टर बसवायला लागेल. तेव्हा वानखडे साहेब आले, राणे साहेब आले पाणी विभागाचे. त्याच्यानंतर बुस्टर बसवून आता म्हणजे 100% नाही पण 70% तरी पाणी येतं आणि टँकर मुक्त आपला हा परिसर झालेला आहे. तर मी आमदार साहेबांचे आणि खासदार साहेबांचे मनापूर्वक आभार मानतो.
कडे 100% पाणी येतच नव्हतं, पहिली गोष्ट म्हणजे. सेकंड हाफ म्हणजे यायला लागलं पाणी, ते प्रमाण एकदम कमी होतं. त्यानंतर अनिल दादांच्या ह्याच्याने आमच्याकडे बुस्टर प्रयत्नाने म्हणजे बुस्टर लागलं पहिले. बुस्टर लागल्यानंतर आमच्याकडे म्हणजे जो प्रॉब्लेम आधी होता म्हणजे टँकर यायचे प्रत्येक बिल्डिंगमध्ये, इथला जो परिसर आहे ते सगळ्या परिसरामध्ये टँकर यायचा. कुठली अशी बिल्डिंग नाही की तिकडे टँकर नाही, की तिथे पाणी 24 तास नाही. पण दादांच्या कृपेने, अनिल दादांच्या कृपेने आमच्याकडे पाणी म्हणजे दररोज म्हणजे लाईन सोडून लाईन पाणी डेली येतोय. हे बुस्टर लावल्यामुळे अनिल दादांचा आम्ही आभार मानतोय, सगळेजण आभार मानतोय.